अंतराळात दोन उपग्रहांना परस्परांना जोडण्याचं तंत्रज्ञान आत्मसात करण्याच्या दिशेनं स्पेडेक्स मिशन अंतर्गत इस्रोचं महत्त्वाकांक्षी प्रक्षेपण यशस्वी. अंतराळातील दोन उपग्रह जोडण्याच्या क्षमतेतून भविष्यातील अनेक महत्त्वाचे अंतराळ प्रकल्प राबवणं शक्य. हा प्रयोग यशस्वी झाल्यास हे तंत्रज्ञान विकसित करणारा भारत हा जगातील चौथा देश ठरणार. भारतीय पाणबुड्यांच्या क्षमतावृद्धीसाठी संरक्षण मंत्रालयाच्या दोन हजार आठशे सदुसष्ट कोटी रुपयांच्या दोन करारांवर स्वाक्षऱ्या. कलवरी श्रेणीतील पाणबुड्यांच्या मारक क्षमतेत वाढ होणार. प्राप्तिकराविषयी विवाद सोडवण्यासाठीच्या विवाद से विश्वास योजनेला केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाकडून महिनाभराची मुदतवाढ. संतोष देशमुख हत्येप्रकरणाशी संबंधित कुणालाही सोडलं जाणार नाही, सर्व दोषींविरोधात कठोर कारवाई करण्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं आश्वासन. संतोष देशमुख हत्येप्रकरणी खंडणीचा आरोप असलेला वाल्मिक कराड तब्बल बावीस दिवसांनी सीआयडी समोर शरण. अमेरिकेकडून संघर्षग्रस्त युक्रेनला सुमारे सहा अब्ज अमेरिकी डॉलर्सचं अतिरिक्त लष्करी साहाय्य जाहीर. अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडन यांनी केली घोषणा. उत्तर प्रदेशात प्रयागराज इथं होणाऱ्या महाकुंभमेळ्यादरम्यान रेल्वे दहा हजाराहून अधिक नियमित आणि तीन हजार विशेष गाड्या चालवणार. आणि सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नववर्षाच्या स्वागतासाठी राज्यातील पर्यटन स्थळांवर गर्दी, प्रशासनही सज्ज, पोलिसांकडून विशेष बंदोबस्त.